लखलखशी वंदे त्वामहं यशोयुता वंदे यशोयुता वंदे
जयस्तुते जयस्तुते
श्रीमन्मंगले शिवास्पदे
शिवते स्वतंत्र भगवते
त्वामहं यशोयुता वंदे
यशोयुता वंदे.
भारत माता की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा
जय. विजय असो.
आज 26 फेब्रुवारी VinayakDamodar Savarkar अर्थात स्वातंत्र्यवीर सावरकरांचा आत्मार्पण दिन आहे. त्या दिनाचं औचित्य साधून अनेक तरुण त्यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयातील हॉस्टेल क्रमांक 1 आणि खोली नंबर 17मध्ये या ठिकाणी आलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की 1902 ते 1905 या कालावधीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर या ठिकाणी वास्तव्यास होते. जर आपण रूमच्या आतमध्ये, खोलीच्या आतमध्ये गेल्यानंतर त्यांचे दोन ड्रेस पाहायला मिळतात, जे त्यांनी नागपूर आणि पुणे विद्यापीठाच्या पदवी समारंभाच्या दिवशी परिधान केले होते. आणि सावरकरांच्या आयुष्यातील ज्या काही ठळक आठवणी आहेत त्या देखील या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. आणि खोलीमध्ये तुम्ही आज शिरताच सावरकरांचा एक अर्ध पुतळा ते देखील बसविण्यात आलेला आहे.
नमस्कार, मी अनिकेत सदाशिवराव भुसनर, फर्ग्युसन महाविद्यालय अध्यक्ष, अभाविप. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा आज आत्मार्पण दिन आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या अनेक पैलूंना स्पर्श करण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून आम्ही जयस्तुते हा कार्यक्रम दरवर्षी घेत असतो. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सगळ्यात मोठी जी काव्यरचना केली ती म्हणजे जयस्तुते. स्वातंत्र्य देवतेची आराधना त्यांनी केली होती. हे अधम रक्तरंजिते सुजन पूजिते हे जयस्तुतेतून त्यांनी म्हणलं होतं. तुझं साठी मरण ते जनन, तुझं वीण जनन ते मरण, म्हणजे मातृभूमीसाठी जे मरण आहे ते जीवन आहे आणि मातृभूमी विना जे जीवन आहे ते मरण आहे. अशी राष्ट्रदेवतेची आणि राष्ट्रभक्तीची असीम भावना असणारे स्वातंत्र्यवीर सावरकर हे आमच्याच मातीमध्ये शिकले, आमच्या मातीमधून त्यांनी क्रांतीची ज्योत पेटवली, याचा आम्हाला खूप अभिमान आहे. त्यानिमित्त आम्ही त्यांना अभिवादन करण्यासाठी दरवर्षी 26 फेब्रुवारीला आत्मार्पण दिनी आणि 28 मेला जयंती दिनी या खोलीमध्ये 17 नंबरच्या ज्या ठिकाणी ते वास्तव्यास होते त्या ठिकाणी येत असतो. या ठिकाणी आपण पाहू शकतात की सावरकरांनी जी छत्रपती शिवाजी महाराजांची आरती केली होती, आरती रचली होती त्यांच्या काव्यरचनेतून, ही आरती म्हणजे कालातीत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे अचाट शौर्य आहे आणि ह्या देशाला स्वातंत्र्याची परिभाषा समजावून सांगणारे जे शौर्याची प्रतिपादनं ह्या काव्यातून स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केली होती. या सावरकरांचा आम्हाला खूप अभिमान आहे.
पेटवली ही फर्ग्युसन महाविद्यालयापासून पेटवली आणि आपण आज 26 फेब्रुवारी आत्मार्पण दिन साजरा करतो. आत्मार्पण दिन आपण यासाठी म्हणतो की 22 दिवस सावरकरांनी अन्न पाण्याचा त्याग करून हे दिवस घालवलेत म्हणून आपण याला आत्मार्पण दिन म्हणतो. यानिमित्त आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे सर्व कार्यकर्ते आज मशाल यात्रेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. सावरकर विचार जागृती मशाल यात्रा आम्ही याला नाव दिलेलं आहे. सावरकरांनी जे विचार मांडले ते फर्ग्युसनच्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावे व राष्ट्रभक्तीच्या कार्यात, देशभक्तीच्या कार्यात सर्व विद्यार्थ्यांनी हातभार लावावा हा यामागचा उद्देश आहे. याचबरोबर आम्ही जयोस्तुती या कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करत असतो. गेले 2-3 वर्ष आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन करतोय. यावर्षी सुद्धा सावरकरांच्या विचारांची प्रेरणा घेऊन विद्यार्थ्यांनी काम करावं यासाठी आम्ही जयोस्तुते फर्ग्युसन महाविद्यालयात करणार आहे. तर सर्वांनी आवर्जून फर्ग्युसन कॅम्पसला या कार्यक्रमासाठी भेट द्यावी.